महिला विकास प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य क्रांती शौर्य सेना यांच्या वतीने महिलांसाठी एका खेळाचं आयोजन केलेलं आहे. त्या खेळात जे विजयी महिला होईल त्या महिलेला मानाची पैठणी आपल्या अहिल्या
भगिनींना यांना शुभेच्छा व्यक्त करते. आज तसेच महाराष्ट्रीयन बेंदूरही आहे आणि लग्नाचीही तिथी आहे. सगळेच गोष्टी एकदम मिळून आलेल्या आहेत, परंतु आपण घेतलेला सामाजिक वसा आणि आमच्या प्रहार संघटनेच्या भानेताई आणि लक्ष्मीताई करे या सर्वांनाही मी आभार व्यक्त करते, त्यांचं स्वागत करते. जमलेल्या माझ्या माता भगिनींचंही स्वागत करते. आज लग्नाची तीथ असताना देखील आणि गुरुपौर्णिमेचे मलाही स्वतः तीन कार्यक्रम होते, परंतु ठरलेला हा कार्यक्रम मोडीत काढायला नको म्हणून आज या प्रस्ताविकाच्या रूपेने प्रथम मी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करते. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजाऊ, ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले, तसेच सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांस मी माझी मानवंदना वाहते आणि शब्दांना सुरुवात करते. तसं पाहायला गेलं तर अहिल्या मातेचा इतिहास हा फक्त तरी विचारांनी प्रेरित होऊन आपण तो पुढे जपला पाहिजे आणि म्हणूनच आपण अहिल्यादेवी होळकर जयंती आणि पुण्यतिथी साजरा करत असतो. फक्त एकाच महापुरुषांची जयंती उत्सव साजरा करायचा असं नाही, तर असंख्य अशा आपल्या महापुरुष ज्यांनी या महाराष्ट्राला, या भारत देशाला अखंड असं स्वराज्य दिले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनाही मी मानवंदना देते. आणि आज आपण या ठिकाणी या अहिल्या मातेचा जागर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. इथं आमचे एका बांधव दौंड तालुक्यातील वाळकी येथील आलेले बाबीर मंडळ, गजडोल नृत्य मंडळ, तसेच खुडूस येथील निकमवाडीचे येथील एक मंडळ त्यांचे.
एक मिनिट थांबा. काकू, रेषेवर नाही पाहिजे म्हणून म्हणलं, रेषेला जवळ पाय ठेवा, जेणेकरून फक्त एकच आणि असं. आजच्या पैठणीच्या विजेत्या झालेल्या आहेत. जोरदार टाळ्या.
अहिल्या क्रांती महिला विकास प्रतिष्ठान यांच्यातर्फे जे तळ्यात मळ्यात खेळ घेतला जातो, त्यात एक महिला विजेती होते. त्या महिलेचा पैठणी देऊन त्यांचा मान सन्मान केला जातो.
अहिल्या क्रांती महिला विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य प्रेरित क्रांती शौर्य आयोजित महाराष्ट्रातील पहिली नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्त आपण सर्वांना उपस्थित झाले, त्याबद्दल आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार केला. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म चौंडी या गावी 31 मे 1725 रोजी झाला. आदर्श कन्या, आदर्श पत्नी, आदर्श माता, आदर्श राज्यकर्ती अशा अनेक भूमिका अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडल्या. अहिल्याबाई या उचित न्यायदानात प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारत देशात धर्मशाळा, मंदिरे, नदी, घाट, रस्ते बांधले. त्यांनी हिंदू मंदिर व मशिदींचा जीर्णोद्धार केला. खऱ्या अर्थाने सर्वप्रथम भारत जोडो विमान त्यांनी सुरू केलं. त्यांनी त्या काळात समाज सलोखा आणि ऐक्य निर्माण करण्यात हलगेवाले त्यांच्याच विचाराचा वारसा.